दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरून विधानसभेत जोरदार गदारोळ झाला. दिशाच्या वडिलांच्या आरोपानंतर धनंजय मुंडेंप्रमाणे Aaditya Thackeray राजीनामा देणार का असा सवाल शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी विचारला. त्यावरून विरोधक कमालीचे आक्रमक झाले. त्याला सत्ताधाऱ्यांनीही प्रत्युत्तर दिलं. या गोंधळानंतर सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. या प्रकरणात उद्धव ठाकरे सरकारची भूमिका काय याची चौकशी करण्याची मागणी भाजप आमदार राम कदम यांनी केली. त्यावर पाच वर्षांची घटना पुन्हा काढली जात असल्याची टीका करत काँग्रेसने सभात्याग केला. दिशाच्या वडिलांनी केलेल्या आरोपांची चौकशी केली जाईल असं मंत्री शंभूराज देसाईंनी सभागृहात जाहीर केलं. त्यावर सीबीआयनं आदित्य यांना क्लीन चिट दिली असताना सीबीआयवर आरोप आपला आरोप आहे का असा सवाल वरुण सरदेसाई यांनी केला. त्यावर सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट कोर्टानं स्वीकारलेला नाही, याकडे नितेश राणेंनी लक्ष वेधलं.
दिशा सालियनचे वडील सतीश सालियान व दिशाची आई या दोघांनी काल पोलीस आयुक्तांची भेट घेऊन दिशा सालियनच्या खुनामध्ये विधानसभा सदस्य Aaditya Thackeray यांचा थेट सहभाग असल्याची तक्रार दिली व आरोप केला.
एक दोन तीन चार सगळ्यांना देतो.
अध्यक्ष महोदय, Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर त्यांच्या हत्येमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला केला गेला. त्यावरून धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजी-, राजीनामा द्यावा लागला. दिशाच्या हत्ये प्रकरणात तर तिच्या वडिलांनी आदित्य ठाकरेंचा थेट सहभाग असल्याचा दावा या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला. म्हणून नैतिकता म्हणून ते त्या ठिकाणी आपला राजीनामा देणार का किंवा आपण त्याच्यावर कारवाई करणार का, हा माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अध्यक्ष.
प्रत्येक आमदाराला एक एक खोली देतोय, त्या पद्धतीनं तीस जानेवारीला तीस जानेवारीला या आमदारांना आपण एक खोली दिली, आपण अलॉट केलीत, त्याप्रमाणे त्या खोलीमध्ये ते राहिले. नंतर त्यांच्या खोलीचं लॉक तोडलं गेलं. आज त्यांना कुठलीही राहण्याची सोय नाही, त्यामुळं आपण यांना विचार करावा एवढा विचार.
ठीक आहे, मी या संदर्भात माहिती घेईन. चेंबरला या. काय झालं? काय झालं? काय अहो, झालं काय? कशासाठी आलाय? झालं काय? काय झालं? कशासाठी? अहो काय झालं? काय झालं? बसा जागेवर बसा, संधी दिलेली आहे, जागेवर बसा, जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, इटालियन राजदूत वर बसलेले आहेत, इटालियन राजदूत वर बसलेले आहेत, यांना जरा ताबडतोब जा, ते वर ते ते गेल्यानंतर ते वर गेल वरून गेल्यानंतर यांना पुढे यायला सांगा.
सभागृहाची बैठक दहा मिनिटासाठी तहकूब करण्यात येते.
कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. हे सरकार जो कुणी कुठल्याही प्रकरणाशी, नानाभाऊंना म्हणजे पाच वर्षापूर्वीचं असं काही नाही, पाच वर्षापूर्वी एखादी गोष्ट पुढे आली नसेल ती आज पुढे आली असेल म्हणून काही ती पाच वर्षापूर्वी दडून राहिली तशी दडून ठेवण्यात अर्थ नाही. मी कोणाची बाजू घेऊन बोलतोय असं नाही. त्या बिचाऱ्या मुलीचे ते वडील आहेत. शेवटी आपली मुलगी गेल्याचं दुःख प्रत्येक माता पित्याला असतं. त्या भावनेतनं ते वडील एक एक आपल्या मुलीसाठी एक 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 मिनिट आपल्या मुलीसाठी ते बिचारे न्याय मागतायत. त्यामुळं त्यांना जे काय म्हणायचं असेल ते त्यांचं ऐकून घेतलं जाईल, रेकॉर्डवर घेतलं जाईल. आणि ज्या काही यंत्रणा ज्या काही यंत्रणा या दोन्ही प्रकरणांचा तपास करतायत त्या यंत्रणांच्या समोर ते निश्चितपणानं सगळ्या गोष्टी आणल्या जातील.
केंद्र सरकारकडे सीबीआय आहे. सीबीआयनी सुशांत सिंग राजपूत यांच्या मर्डरवर संपूर्णपणे गेले तीन वर्ष चौकशी केलेली आहे. तीन वर्ष चौकशी केल्याच्या नंतर दोन दिवसापूर्वी त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला, त्यामध्ये त्यांचा सुसाईडच झाला असं आम्ही सगळ्या वर्तमानपत्रात, वृत्तपत्रात वाचलेलं आहे. मग असं असताना सुद्धा आपण सीबीआयला अंडरमाइन करतोय का? सीबीआय जे मोदी सरकारच्या अंतर्गत येतं त्याच्यावर आपण कुठे प्रश्नचिन्ह निर्माण करू नये, अशी माझी असा माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. आता मा-, दुसरा विषय दुसरा विषय वारंवार उद्धव ठाकरे सरकार उद्धव ठाकरे सरकार हे असं करून आमच्या नेत्यांना जर बदनाम करण्यात येणार असेल आणि कुठेही काही चुकीचं असेल, माझे अध्यक्ष महोदय तुम्हाला विनंती आहे की ते काढल्यानं काढून टाकण्यात यावं.
सन्माननीय सदस्य किशोर आप्पा.
सुशांत सिंग राजपूतच्या संदर्भातला जो क्लोजर रिपोर्ट आहे <clears throat> तो सीबीआयनी कोर्टात दिलेला आहे. कोर्टाने अजूनपर्यंत ॲक्सेप्ट केलेला नाही. ह्याच्या अगोदरचे प्रेसिडेंट अध्यक्षमध्ये मुद्दाहून आपल्याला सांगतो, आरुषी तलवार केसमध्ये अशाच सीबीआयचा रिपोर्ट, क्लोजर रिपोर्ट दिलेला होता, कोर्टाने तो नाकारला आणि परत ती केस ओपन केली आणि नंतर मग शिक्षा पण झालेली आहे. म्हणून उगाच चुकीच्या गोष्टी सभागृहाच्या याच्यावर बोलूच नाही. हा, अज्ञानी लोकांनी याच्यावर काही बोलू नये, थोडं थांबावं, शिकून घ्यावं आणि मग वेळ आल्यावर याबद्दल भाष्य करावं ना अध्यक्ष महोदय. म्हणून ह्या गोष्टी चुकीच्या गोष्टी पटलावर जाऊ नये म्हणून.